नमस्कार, मी शीतला श्रीनंद बापट, पुण्याहून. मी माझ्या तीन कविता सादर करते. त्यातील पहिली कविता. शब्दातून करता येतं एकतर्फी प्रेम, शब्दांचेच बांधता येतात एकतर्फी इमले, शब्दांनी नाती येतात जोडता अन तोडताही, शब्दांनीच मारावे एकतर्फी षटकारही, शब्दांशीच खेळावे कोडी अन कुटातही, शब्दांसवे मारावे एकतर्फी बाणही, शब्दे यत्न करता होतसे भाषण, तेच तोलोनी धरता होतसे भांडण, शब्दांशीच भांडावे त्यांच्याशीच खेळावे, सारे तोल मापून निरंतर वापरावे. जेव्हा प्रेम देते जगण्याची ऊर्जा, सदैव म्हणते त्यातही झपूर्झा. नुसतीच यमकं जुळवणं नाही हे, सांधणं मन त्याहूनही आहे हे. पटलं तर व्हय म्हणा, नाही तर सोडून द्या म्हणते मी. कशाला गुंता अन त्रागा, जगूया म्हणते मी. ती काल आणि आज उद्यापेक्षा बरी असेल का होती? तुलना कशाची? समाजाची का सामाजिक भानाची? समजावून घेण्याची, भूतकाळात डोकवायची गरज आजची. नव्हती ती स्वतंत्र, कामाचं चोख तंत्र, समाजाचं ताळतंत्र म्हणतं तिला कलत्र. जनतेत सुखदुःखाचे होऊ नये हसू, अन तेच देतात आसू, ते दुःख झेलण्याची शक्ती देतो तो वर, वधू वाहोनी विवाही संसार करीती सुस्वर.